हॅलो मुलांनो, चला आज आपण एक माईंड गेम पाहणार आहोत.
हॅलो.
तुम्ही तयार आहेत?
हो.
ओके, चला काय माईंड गेम आहे ते पाहूया. इथे काही पेनच्या सहाय्याने मी 4 चौरस बनवलेले आहेत. ठीक आहे, किती आहेत? 1, 2, 3 आणि 4. या 4 चौरसामधल्या कोणतेही 2 पेन उचलायचे आहेत आणि ते दुसरीकडे ठेवून 5 चौरस तयार करायचे आहेत. कळलं? 4 चौरसापासून 2 पेन उचलून 5 चौरस तयार करायचे आहेत. रेडी आहेत? रिद्धी रेडी? चला रिद्धी, दुसरीकडे नाही ठेवायचे बाळा, त्याच्यातच अरेंज करायचे, त्याच्यामध्येच अरेंज करायचे आहेत. किती झालेत? झालेत का बघा 5? नाही झालेत. किती झालेत? 4च आहेत. ओके रिद्धी, पुन्हा ठेव जसं होतं तसं. हां, तिथे होतं. ओके, बस बस बस, तिथेच होतं बाळा. छान. चला आता राजकुमार प्रयत्न करणार आहे. राजकुमार तयार आहे? ओके, चला. एक पेन तू उचललेला आहे, आता दुसरा.
नाही झालं.
झालेत का? नाही. आता जसं होतं तसं ठेव परत. ओके, क्षमा रेडी आहे? क्षमा, क्षमा प्रयत्न करणार आहे. चला, व्हेरी नाईस. बघा, क्षमाने 2 पेन हलवलेले आहेत आणि त्याच्यापासून 1, 2, 3, 4 आणि 5 चौरस तयार झालेले आहेत. क्षमासाठी जोरात टाळ्या. Very nice.